नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपलं दीड वर्षांचं नारळाचं रोप आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चा केल्यानुसार आज आपण नारळाचं रोप आणल्यानंतर जी काही त्याची प्रक्रिया आहे लावण्याची त्याच्यावरती आपण सविस्तर बोलणार आहोत. त्यानंतर जे आपल्या काही कमेंट्स आपल्याला मागील व्हिडिओ ते आल्या होत्या त्यावरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आपण याच्या आधी चर्चा केली की चार बाय चारचा एक पूर्ण खड्डा घेऊन त्याच्यामध्ये शेणखत वगैरे भरून त्याला पूर्ण भरून घेतल्यानंतर जवळजवळ पंधरा टक्के आपला खड्डा जो आहे तो वरतून खाली ठेवायचा आहे, जर की आपल्याला लक्षात येईल की आपला खड्डा नेमका कुठे होता. त्यानंतर मित्रांनो, असं रोप आपण नर्सरीमधून विकत आणू शकता किंवा जर आपण जून जुलैमध्ये नारळाची लागवड करत असाल तर तुम्हाला उपटलेलं रोप मिळतं. म्हणजे ही ही जी कॅरी बॅग आहे ही नसणारं रोप ही नर्सरीमध्ये मिळतं, तेही याच्यापेक्षा थोडासा त्याचा रेट थोडा कमी असतो. समजा हे जर रोप तुम्हाला दोनशे रुपयांमध्ये मिळत असेल तर त्याच्यापेक्षा एक ऐंशी ते नव्वद रुपयांपर्यंत त्याचा रेट्स त्याचे रेट्स कमी असतात. त्याचं कारण असं आहे की नर्सरीवाल्यांना हे रोप काही दिवस सांभाळावं लागतं. त्याला कॅरी बॅगमध्ये भरल्यानंतर त्यांचे त्याचं त्याचा कॉस्ट आहे, त्यांना कॅरी बॅग लावणं आहे, सगळ्या गोष्टी. परंतु तुम्ही जर त्यांच्याकडे मागणी केली की बाबा मला जे आहे मला पूर्ण बगीचा लावायचा, मला एक दोन रोपं नाही लावायची, तर ते काय करतात की तुम्हाला जे एवढं उपटलेलं रोप त्यांचे ज्या दक्षिण भारतामधून ट्रक्स येतात तेव्हा ते जे उपटलेलं असतं तेही आपल्याला ते देऊ शकतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला हेच सांगतोय की आपण आता खड्डा काढून त्याला तिथपर्यंत आलो आहोत. त्याच्या पुढची प्रक्रिया आहे की नारळाला आपण जमिनीत ज्यावेळेस गाडतो त्याआधी त्याला काही बुरशींचा किंवा त्याच्या काही रोगा किडींचा त्याला प्रादुर्भाव होऊ नये किंवा आपला जो हा नारळ आहे याला वाळवी लागू नये यासाठी त्याची थोडीशी काळजी घ्यावी लागते. कारण आपण शेणखत दिलेलं असतं त्यामुळे त्यातनं कधी कधी हुमणी वगैरेचा प्रकार त्याच्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे आपण नारळ लावण्याच्या आधी हा जो आता मी एक खड्डा तयार केलेला आहे तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी काही ठिकाणी नारळ लावत नाही आहे, पण हे फक्त आपल्या जे सबस्क्रायबर आहेत, जे शेतकरी मित्र आहेत त्यांना एक प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आपण इथे एक ख छोटा खड्डा खोदलेला आहे. तर या खड्ड्यामध्ये प्रथमतः तुम्ही एक साधारणतः शंभर ग्रॅम मीठ, त्याच्यामध्ये एक कुठलं तरी कॉन्टॅक्ट फंगीसाईड किंवा एक बायोस्टीनसारखी जे फंगीसाईड आहे जमिनीमध्ये काम करणारं ते त्या म्हणजे जे की बुरशी त्याचं काम करेल. त्याच्यानंतर थिमेट, आपल्या सर्व शेतकऱ्यांना सामान्य भाषेमध्ये माहीत असणारा प्रकार प्रकार म्हणजे थिमेट असतं, जे की घाणेरडा वास, उग्र वास असतो त्याचा, आणि ते त्याच्यामध्ये द्यायचं आहे. त्याच्यानंतर ते एक सर्वांचं एक मिश्रण करा आणि त्याच्याबर त्याच्याबरोबर एक चमचाभर साधारणतः आपला एक तीस टेबलस्पून असे एक मायक्रोन्यूट्रंट, कुठलंही मायक्रोन्यूट्रंट तुम्ही घेऊ शकता, त्याच्यासोबत त्याला खाली ते टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे एक अशा प्रकारचं रोप आपल्याकडे ते साधारणतः या साधारणतः या पोझिशनमध्ये ठेवायचं आहे.
या पोझिशनमध्ये ठेवल्यानंतर या रोपाला तुम्ही अगदीच इथपर्यंत बुजायचं नाही, लक्षात ठेवा. हे काही लोकांकडनं चूक होते, आपल्याकडनं खड्डा हा खोल होतो आणि खोल खड्डा झाल्यानंतर आपण त्यात ठेवून देतो आणि इथपर्यंत याला बुजवतो. मित्रांनो, याला बुजवायचं ते फक्त या लेवलपर्यंत, तुम्ही लक्षात ठेवा. याची जी नेक लाईन आहे, म्हणजे हा हा हे आपलं रोप आहे, हा नारळ आहे, याच्यावरती फक्त एक एवढा अंतर दोन दोन अडीच इंचांच्या आसपास याला बुजवायचं आहे. कारण काय होईल, तुम्ही याला जर इथपर्यंत बुजवला, याला माती याच्यावरती ढकलली तर याच्यामधली हा जो काही याचा गाभा आहे, सुईकूज, सुईकूज नावाचा त्याला रोग होईल. सुईकूज म्हणजे जो वरती येणारा त्याचा मुख्य गाभा असतो तो कुजून त्याच्यातनं घाणेरडा वास येतो, त्याच्यामध्ये बाकीची बाहेर बाहेरची माती जाऊन त्याच्यामध्ये बुरशी प्रवेश करतात आणि त्यांना कुजवतात. त्यानंतर हा नारळाचं नारळ पूर्ण वाया जात नाही, नाही वाया जाण्याचे चान्सेस एक दहा ते वीस टक्के असतात, पण तो फुटतो, पण त्याचं लाईफ स्पॅन म्हणजे वाया जातं, त्याचं आयुष्य त्यातलं वाया जातं आणि त्याला परत पहिल्यापासून ग्रो व्हायला थोडासा वेळ जातो. त्यामुळे याचं एक हे लक्षात ठेवा, ही महत्त्वाची गोष्ट आहे ना. नारळ लावत असताना हे याचं जे ने नेकलाईन आहे तिथपर्यंत याच्या नेकलाईनपर्यंत आपली माती घ्या, कारण याच्यावरती जर घेतली तर आपल्याला तो पुढचा सुईकूजचा हा म्हणजे प्रॉब्लेम याला तुम्हाला फेस करायला लागेल. मित्रांनो, आता याच्या बाबतीत एवढंच आहे, म्हणजे जास्त याच्या बाबतीत काही सांगण्यासारखं नाही आहे. फक्त याला बुजवताना एक काळजी आपण घ्यावी लागते. आणि तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे जे दोन वेळा याला आखणीची गरज असते, कारण आपण चार बाय चार आपण म्हणताल की दोन वेळा काय गरज लागते आखणीची, तर दोन वेळा ही अशासाठी गरज लागेल. आपण चार बाय चारचा एक खड्डा घेतलेला आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये आपण नारळ नेमका मध्यभागी येतो का, जर आपल्या आखणी जर चुकली तर दिसायला ती व्यवस्थित दिसत नाही, असा दुसरा काही विषय नाही. तर आपण याला बरोबर एक शक्यतो आखणीमध्ये बाइंडिंग तारचाच वापर केला जातो, म्हणजे प्रोफेशनल्स असतात ते तर बाइंडिंग तारच असतात, पण तुम्ही जर तुमच्या लेवलवर करत असाल तर त्याच्यासाठी एक बाइंडिंग तारचा वापर केला जातो, कारण त्याच्यामध्ये माप आपली चुकत नाहीत. तर ती बाइंडिंग तार अशा लेवलला घ्या की आपण ज्या नेक लाईनला ज्याला जिथपर्यंत बुजवणार आहोत तिथपर्यंत त्याला ठेवा. आणि आपल्याकडे जर प्रोफेशनल्स असतील लावणारे तर त्यांना सांगा, किंवा तुम्ही स्वतः जर लावत असाल तर तुम्ही त्यांना तुम्ही स्वतः काळजी घ्या की याला जास्त उंचापर्यंत याला बुजवलं गेलं नाही. कारण मित्रांनो, जेव्हा मी पहिल्यांदा नारळ बाग लावली पहिली, त्यावेळेस मला याचा अंदाज नाही आला आणि मी अगदीच खोलपर्यंत लावलं तर माझे जवळजवळ दहा टक्के झाडांना सुईकूज होऊन त्याचे जे शे शेंडे होते ते मेले होते. त्याला परत आम्ही वेगवेगळे ट्रीटमेंट करून त्याला परत व्यवस्थित करताना आम्हाला थोडासा त्रास झाला. तर माझा हा म्हणजे ही जी व्हिडिओ सिरीज बनवण्याचा एक मुख्य उद्देश आहे तर तो म्हणजे की एखादा व्यक्ती, एखादा शेतकरी या नारळ शेतीकडे वळतोय तर त्याला आम्ही आमच्या चॅनलवरती एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर ते प्लेलिस्ट पाहून ती प्लेलिस्ट पाहून त्याने अगदी नारळाची लागवडीची सुरुवात ते अगदी हार्वेस्ट हार्वेस्टिंगपर्यंत जो एक पूर्ण त्याच्या खाचखळगे आहेत त्यांची माहिती देण्याचा आम्ही एक म्हणजे पूर्णतः प्रयत्न आमचा आहे. आमचं एक, मी स्वतः यूट्यूबर नाही आहे किंवा मला यूट्यूबर मोठं व्हायचा असा विषय नाही. मला फक्त एक माझ्या या व्हिडिओची किंवा माझ्या या सिरीजची एक दहा वीस शेतकऱ्यांना मदत झाली तरी माझे हे प्रयत्न म्हणजे सार्थकी लागतील असं मला वाटतं. कारण की याच्यामध्ये ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आम्ही एक व्हिडिओज वेगवेगळे बनवतोय, याचे वेगवेगळे भाग बनवतोय, याचा अर्थ असा नाही की याला लांबट करण्याचा हे नाही, कारण एक छोटी छोट्या काही गोष्टी असतात. आता हीच गोष्ट तुम्हाला मी आज सांगितली की याची सुईकूज होते, पण आपण ज्यावेळेस आपल्याला म्हणजे प्रॉब्लेम होतो त्यावेळेस आपल्याला सोल्युशन शोधण्यापेक्षा आपण प्रॉब्लेम होऊ नये म्हणजे त्याच्यासाठी प्रिकॉशन घेतलेलं किंवा त्याच्यासाठी आद्य काळजी घेतलेली आपण बरी असते. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की लावतानाच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि हे जे मिश्रण आहे, आम्ही तुला तुम्हाला सुरुवाती सुरुवातीला जे सांगितलेलं मिश्रण आहे ते टाकल्यानंतर त्याच्यावर थोडीशी माती टाका, कारण त्याच्या डायरेक्ट मुळांच्या त्याच्या संपर्कात नको यायला, त्याच्यावर थोडी माती टाका आणि नंतर आपलं जे रोपटं आहे जे तुम्ही डायरेक्ट घेतलेलं असेल किंवा असं कॅरीबॅगमधलं घेतलं असेल तर काय प्रॉब्लेम नाही, ते जे त्याच्यामध्ये ठेवून तुमच्या ज्या संपूर्ण लावण्याची जी पद्ध म्हणजे प्रोसेस असेल ती पूर्ण होईल. तर नंतर मित्रांनो आपण याच्यावरती एक पहिल्या काही दिवसांमध्ये याच्या याच्याशी सगळ्यात जास्त प्रॉब्लेम करणाऱ्या गोष्टी होत्या ते आपण विचार केला सुईकूज. तर मित्रांनो आपण लागवड केल्यानंतर एक ट्रायकोडर्मा, आपल्याकडे जे म मित्रबुरशी आहे ते ट्रायकोडर्माचं एक आपल्या जमिनीमध्ये सोडून म्हणजे द्यायला पाहिजे, कारण त्याच्यासोबत एक एखादा जर बुरशीचा त्याच्यावर अटॅक होत असेल तर त्यांना प्रिव्हेंट करण्यासाठी एक जैविक बुरशीची प्रकार आहे त्याच्या आपल्या झाडाच्या भोवती त्याला याच्यामधनं सोडायचं आहे. पहिल्या काही दिवसांमध्ये एक साधारणतः पहिल्या एक दोन वर्षांमध्ये त्याच्यावरती काही रोगांचा एक सामान्य प्रादुर्भाव होत असतो. तर आपण त्याच्यामध्ये एक गेंड्याभुंगा गेंड्याभुंगा नावाचा जो भुंगा आहे त्याचा एक प्रामुख्याने त्याच्यावरती प्रादुर्भाव होत असतो, कारण लावल्यानंतर काही दिवसामध्येच गेंड्याभुंगा हा त्याच्यावरती अटॅक करायला सुरुवात करतो. तर त्याच्यासाठी एक कामगंध सापळे त्याचे मिळतात, बाजारामध्ये मिळून जातात किंवा ऑनलाईन तुम्ही जर सर्च केलं तर ऑनलाईनही काही वेबसाईट्सवरती किंवा त्याच्यावरती मिळून जातील. आणि लाल कोळी त्या आमच्या आमच्याही नारळांच्या पानावरती भरपूर त्याचा अटॅक झाला होता. तर लाल कोळीसाठी जे आपण हे गंधक गंधक आणि एक कोळीचं काही त्याच्यासाठी औषधं असतात बाजारामध्ये, आपण जरी आसपासच्या याच्यामध्ये विचारलं आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये तर ते गंधक आणि एक त्याच्यासोबत एक आणखी एक लिक्विडमध्ये लिक्विड फॉर्ममध्ये काही हे मिळतात. तर त्याच्यासाठी त्याच्या स्प्रे तुम्ही वारंवार घेणं गरजेचं असतं. तर त्याच्यामध्ये काय होईल की लहानपणी जर याच्या पानावरती असा जर अटॅक व्हायला लागला छोट्या छोट्या झाडांच्या, तर त्याची वाढ खुंटण्याचे एक चान्सेस असतात आणि त्याचे वाढ खुंटल्यानंतर आपल्या पुढे पुढील गोष्टींसाठी समजा की नारळ लाग लागण्यासाठी वगैरे तर एक उशीर होऊ शकतो. आणि जो भुंगा त्याच्यावरती अटॅक करत असतो त्याच्यासाठी हे काही सापळे आपल्याला ते बाजारामध्ये मिळत असतात. हे कंटिन्युअसली आपल्या शेतामध्ये त्याचे तीन महिने वगैरे त्या लूरची एक एक्सपायरी असते, तर ते लूर न परत परत घ्यावं लागतं. त्याची बकेट जी असते त्याचा पूर्ण सापळा तो परत परत घेण्याची गरज नसते. तर तो लूर आपण दर तीन महिन्यांना अडीच महिन्यांना बदलावा लागतो. त्याने काय होईल की तुमचं पुढील त्रास म्हणजे तो भुंगा लागलेला कसा ओळखायचा याच्यावरती आपण एक छोटा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती याच्यानंतर लगेच टाकून देऊ. तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवेल की हा भुंगा असा असं असे प्रॉब्लेम होतात आणि त्या भुंग्याचं बंदोबस्त कसा करता येईल याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. मित्रांनो, आमची जर ही माहिती जे चॅनलवरची जे आम्ही संपूर्ण देत आहोत जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही या गोष्टी कळवा. जर कोणाला हे खरंच हे नारळ बागेची किंवा काही व्यवस्थापन करायचं असेल तर त्यांनाही त्यांच्यापर्यंत हे शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.